नागरी विमान वाहतूक डीजीसीए महासंचालनालय कोल्हापूरच्या स्टार एअर कंपनीला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्याची परवानगी दिली. ही सेवा सप्टेंबर महिन्याच्या अखेरीला सुरू होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी गुरुवारी दिली. होटगी रोड विमानतळावरून सोलापूर गोवा विमानसेवा सुरू आहे, परंतु सोलापुरातून मुंबईसाठी विमानसेवा सुरू व्हावी अशी सर्वसामान्य नागरिक, उद्योजक, व्यापारी आणि लोकप्रतिनिधींची मागणी होती. या पाठपुराव्याला अखेर यश आले. महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटीने स्टार एअर कंपनीसोबत विमानसेवा सुरू करण्यासाठी करार केला. या कराराला मंजुरी मिळाल्यानंतर डीजीसीएने मुंबई विमानसेवा सुरू करण्यास परवानगी दिली आहे. स्टार एअर लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करणार आहे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सोलापुरातून मुंबईकडे पहिल्या प्रवासी विमानाचे उड्डाण होईल. दरम्यान या निर्णयाबद्दल आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, राज्य सरकारने सोलापूर मुंबई विमानसेवेसाठी सतरा पूर्णांक सत्त्याण्णव कोटींच्या वायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद केली होती. एकदा सुरू झालेली सेवा खंडित होऊ नये यासाठी ही तरतूद करण्यात आली होती. होटगी रोड विमानतळावरून दोन हजार नऊ मध्ये किंगफिशर कंपनीने सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू केली होती. ही सेवा काही दिवसात बंद पडली. त्यानंतर सोळा वर्षानंतर स्टार एअर कंपनीच्या माध्यमातून सेवा सुरू होत आहे. मुंबईनंतर लवकरच तिरुपती विमानसेवा सुरू होणार आहे.